त्या काळात प्रवासासाठी राजे महाराजे किंवा कोण पण असू देत, ते मनुष्यबळ आणि जास्तीत जास्त पशुबळाचा वापर करायचे. आपला 0.5 हा एपिसोड रेंडर होतोय, Hampiचा पहिला वहिला एपिसोड. आणि डिस्प्लेचा थोडासा इश्यू आहे, माहीत नाही आता किती दिवस चालेल, पण मस्तपैकी एडिट झालं. थोडीशी नवीन कन्सेप्ट आहे, तर थोडीशी मेहनत घेतली, व्यवस्थित एडिट केलं, पण आता अपलोडिंगला माहीत नाही कधी अपलोड होईल, पण तुम्ही ऑलरेडी बघितलं असेल. I hope तुम्हाला हे चारही पार्ट आवडले असतील. तर कसं काय मंडळी, बरं आहे ना सगळं? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज वार आहे मंगळवार, तारीख आहे 1 डिसेंबर 2020 आणि सकाळच्या वाजले 7:30. चला, डिसेंबर उजाडलेला आहे आणि हा पटकन महिना संपून जाऊ दे आणि नवीन वर्ष येऊ दे. नवीन वर्षात आपण अशी आशा करू की बरेच सारे नवीन गोष्टी होतील, चांगल्या गोष्टी होतील, वॅक्सिन येईल, बघूया काय. पोलीस ॲडवाइस, तुम्हारे पास कुछ है?
<laughs> बहुत कुछ, बहुत कुछ आहे.
पोलीस पकडेंगे. <laughs> हा हा हा, एक नंबर फ्रेश अशी मॉर्निंग आहे आणि सध्या चहा प्यायचा बेत आहे. आम्ही नेहमी तिकडं जातो. तिकडून एक ब्रिज असायला पाहिजे होता, डायरेक्टली गेलो असतो. पण मस्त आहे यार, Hampiची गल्ली छोटीशी आहे, सगळे घर कनेक्टेड आहेत आणि मला गावभाग आठवतो आपला सांगलीचा. ॲक्च्युली मला ना hampi movie मी बघितलेला आणि मला hampi मूवीचा तो सीन कुठं शूट झाला आहे ते एकदा बघायचा आहे आणि ते कुठं राहिलेलं आहे ते पण बघायचं आहे. आणि तुम्ही जर बघितला नसाल तर प्लीज बघून घ्या. Hampi is a very sweet movie. Lalit Prabhakar, Prajakta Mali आणि सोनाली कुलकर्णी यांचा मूवी आहे. तो मूवी बघूनच भरपूर जणांना इच्छा होते Hampiला यायची, तर तो प्लीज बघून घ्या. बऱ्याच जणांनी बघितलं नसेल. मराठी यूट्यूबर्सला तर सपोर्ट करतच नाही तुम्ही, <laughs> मराठी मूवीजला तरी करा. तर म्हणजे झालेला आहे आमचा चहा. चहा खूप भारी आहे. मी ॲक्च्युली फर्स्ट टाइम पिला नाही तर मी कॉफीच पित होतो. तर आता सीन असा आहे की पटपट आवरायचा आहे आणि आपल्याला निघायचं आहे आजच्या प्रवासासाठी.
भरपूर काम आहेत, भरपूर काम.
आज भरपूर ॲक्च्युली आपलं एक राहिलं, पण ठीक आहे. आमच्या दोघांची खूप इच्छा होती, काल संध्याकाळी जायला पाहिजे होतं, पण ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
माटुंग्याला जायचं होतं.
हां, असं कोणत्या कोणत्या गोष्टी उरतात, पण त्या पुढल्या वेळेसाठी ठेवूया आपण.
येस.
तर आपण जाऊया निवांत.
आता काय काय चेन ल्यूब करायची आहे.
अरे हो, ते मेन आहे आपलं.
चेन ल्यूब करायचं, व्हिडिओचं ते रिलीज करायचं आहे. आंघोळ करून येऊन ब्रेकफास्ट करून निघायचं आहे.
आधी चेन ल्यूब करायचं ना.
नाही
मग मी इथंच खाली थांबू.
घेऊन ये मला.
हां, पण माझी की मिळेल तुला? ॲक्च्युली जेव्हा पण लॉंग राईड होतं ना, तेव्हा हे चेन ल्युबिंग आणि थोडंसं बाईक मेंटेनन्स खूप महत्त्वाचं असतं. मी कधी करत नव्हतो, पण परेश आता करतोय, तर मी बघून शिकून पण घेईन आणि मी स्वतःच्या बाईकला पण थोडं करून घेईन.
आधी चेन क्लीन करायची, पुसायची तिला पूर्ण आणि मग चेन ल्यूब लावायची.
तर ही प्रोसेस तर मी पहिल्यांदाच बघतोय. सो let's see. डबलवर लावायला लागतं.
डबल नाही ना हिला, मेहनत आहे खूप.
हो सॉरी <laughs> यार, या बाईकचं एक दोन मला गोष्टी पडल्या नाही. एक किक नाही आहे आणि डबल नाही आहे. जर सेल्फ खराब झाला तर वाट बघायची.
हा, मग वाट बघायची, धक्का मारायचा.
हे नॉर्मल क्लीन ना, पुढं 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 घ्यायला लागेल.
क्लीनर मारणार.
थांबा आरामात, अडकं पण राहिलं. ऑल राईट, आपलं झालेलं आहे चेन क्लिनिंग आणि lubing. All thanks to Paresh. आता चेन तुम्ही बसवतो, मग आपण भेटू. तर मंडळी, आपला आईचा वॉच म्हणतोय सकाळचे 9:30 वाजलेत आणि एकदम टकाटक रेडी झालोय. आणि भावांनी जी शॉपिंग केली आहे ती खोललेली पण आहे, तर याचा लुक बघू शकता आणि याचा व्हिडिओ पूर्ण बघा, खूप भारी.
मचाएंगे.
ह्याला मी म्हटलेलं ॲक्च्युली बीचवर घाल, पण ह्याला पण राहावं नाही वाटतं. हा टी शर्ट त्या केसांना खूप सूट होतोय आणि खरंच तो असं म्हणजे बनताय लुक आलाय त्याचा. <laughs> आज खरंच मचाएंगे असं वाटायलंय आम्हाला. तर आता जाऊन बघूया, आज खूप भयानक फिरायचं आहे. चला मग पटकन ब्रेकफास्ट करूया, मग निघूया.
चलो.
तर मंडळी, आजचा प्लॅन थोडासा चेंज आहे. जस्ट आता ब्रेकफास्ट झालाय आणि सीन असा आहे की आमचे जे गाईड होते ते पण चेंज झाले आहेत. काल होते आपले कृष्णा सर आपल्यासोबत आणि आज आहेत रवी भाऊ म्हणून, तर ते आपल्याला सगळं दाखवतील. तर पहिल्या ठिकाणी जिथं जायचं आहे तिकडं आहे गरज. चावी ठेवत नाही राहतो मी. तर आज परेशची मस्त डॉमी घेऊन चाललोय आणि आपले रवी भाऊ तिकडे आहेत. हे पण रवी भाऊ आहेत. रवी भरपूर आहे तिथं. बरं, आज एक गोष्ट आम्हाला नवीन कळाली, आम्हाला माहीत नव्हती आधी. अर्ध्या Hampiमध्ये तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट सगळं भेट देऊ शकता, पण अर्ध्या Hampiमध्ये जिथं पुढचा एक पडाव सुरू होतो तिकडे तुम्हाला ऑनलाईन तिकीट करावं लागतं. त्यासाठीची एक गव्हर्नमेंटची साईट आहे asi.payumoney, त्यावर जाऊन तुम्ही तिकीट बुक करू शकता. आणि तुम्हाला हार्डली पॅन कार्ड डिटेल्स किंवा कुठलं पण ID, तुमचा ID कुठला पण तुम्ही Government ID submit करू शकता.
हां, गव्हर्नमेंट ID.
मेल ID तो पण लिहावा लागतो. ते झाल्यावर झालं मग 35 रुपीज पर पर्सन आहे. तर मग किती पण तिकीट काढू शकता, पण दिवसाची एक लिमिट सध्या त्यांनी ठेवली आहे 2000. तर आम्ही जेव्हा बुक केलं ऑलमोस्ट 960 तिकीट अवेलेबल होते. तर म्हणजे आज भरपूर जण आलेले आहेत असं वाटतंय मला. म्हणजे ऑलमोस्ट 1100-1200 आलेत आपल्या आधी.
हां,
तर बुक झालेत, मे बी येणार असतील.
आलेत किंवा बुक झालेत ते नंतर येतील.
तर इकडं पण आहे ॲक्च्युली, हे स्कॅन पण करून करू शकता, इकडं पूर्ण दिलेलं आहे. हां, दो लोग विलेज, हाँ हाँ, अच्छा मुंबई से.
आपका विलेज सर? हाँ, कहाँ से आए? मुंबई।
ये एक है और उसके साइड में और एक है. हो गया दोनों, thank you.
हाँ, फ्रॉम पहला।
तर आपण आपल्या आजच्या पहिल्या प्लेसला, पहिल्या जागेला आलो आहे, ज्याचं नाव आहे lotus mahal. तर या जागेचं वैशिष्ट्य म्हणजे इकडची भिंत आणि इकडचे महाल, म्हणजे जिथं ते राहत होते. तर भिंत तुम्ही बघू शकता माझ्या मागं, याची उंची किती आहे माहिती आहे? ऑलमोस्ट 12 मीटर. बघा केवढी उंच आहे.
लिटरली. आणि ह्याचं स्ट्रक्चर पण म्हणजे आता हे जे दगड आहेत त्यांचं अनइवन स्ट्रक्चर आहे, म्हणजे स्पेसिफिक एक शेप नाही आहे त्या दगडांचा, एकावर एक उभं केले, ते जे एकमेकांवर बसले त्यात पण एक मटेरियल आहे ते यूज करायचे. आणि तिकडे तुम्हाला शेप दिसत असेल असा त्रिकोणी आहे, म्हणजे त्यांनी गुरुत्वाकर्षणाचा तेव्हा इतका जास्त उपयोग होत होता, त्यामुळं हे आजपर्यंत आज तागायत उरलेले आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकता तेव्हा जे आर्किटेक्ट आहे ते म्हणजे काय डोकं असेल त्यांचं, तेव्हा काय लिखित काही नव्हतं, पण सगळं एक्सपिरियन्सवर होतं. लोटस महालाला तर आपण आता थोड्या वेळात भेट देणार आहे, तो तिकडं आहे. आणि इकडे एक महाल होता आणि माझ्या मागे तिकडे दिसतो तिथे एक होता. आता हे दोन महाल का नाही आहेत त्याचं कारण म्हणजे हे जास्ती करून लाकडाचे बनलेले होते, त्याचा बेस फक्त दगडाचा होता पण बाकी सगळं लाकडाचं होतं. तर तो फक्त महाल आपल्याला सुंदर दिसेल, पण हे सगळे लाकडाचे असल्यामुळं जे मुघल आलेले त्यांनी जो अटॅक केलेला, इकडं युद्ध झालेलं वगैरे वगैरे, त्यात मला वाटतं Hampiचे असे काही मेन मेन पार्ट आहेत जिथं खूप चांगलं कल्चर होतं, खूप चांगले असे वास्तू होते जे बांधलेले, ते सगळे नष्ट करण्यात आले. कारण मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो असेल, जेव्हा पण कोण मुघल किंवा काय अटॅक करतात ते कल्चरवर करतात, म्हणजे एक्झॅक्टली त्यांचं कल्चर जर पाडलं तुम्ही तर त्यासोबत सगळे मंदिरं वगैरे सगळं पाडण्यात येतं, हो ना. पण ते बघून कसं तरी वाटतंय, अजून जर असतं तर किती भारी दिसलं असतं.
अक्षरशः म्हणजे 6 महिने हे अघोरी कृत्य चालू होतं, विचार करा 6 महिने.
हा म्हणजे विचार कर 6 महिने काय झालं, बापरे.
आणि पुढचा पावसाळा येईपर्यंत इथे नुसता धूर होता.
हो म्हणजे काय झालं असेल, म्हणजे किती जाळलं असेल त्यांनी. चलो रवि भाई आगे देखते हैं.
सर आइए सर, नमस्कार हाँ सर आइए।
यस
ये रानी का निवास में सर आपको दिख रहा हुआ 3 महल है ना सर, एक महल आपको उधर दिख रहा है और 2 महल बोले तो उधर एक और इधर एक दिख रहा है, देखिए सर।
राईट राईट. आधीचे लोक विरंगुळासाठी किंवा असंच हाऊस म्हणून एवढे सगळे बांधत होते, म्हणजे विचार करा ते केवढे श्रीमंत होते. आणि त्यांच्या जागा तर अफाट, जसं तुम्ही मागच्या व्हिडिओजमध्ये पण बघितलं असेल लोकांच्या किती जागा होत्या आणि लोकांनी काय काय बांधून ठेवलंय, म्हणजे ते राजा महाराजांनी. आणि इथे छोटीशी विहीर दिसतीये, ती आपण बघूया त्यात काही आहे का. इकडं आता बरंच काही इमॅजिन होतंय. हो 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 हो, खोल आहे यार ही तर. आणि ही एक सुंदर lotus mahal म्हणून म्हणतात. तर तेव्हाचे राजे महाराजे पण सर्व धर्म समभाव हा जो गुण आहे त्यांच्यात आत्मसात करत होते, त्यामुळं ह्याचं आर्किटेक्चर पण तसंच आहे. तुम्ही बघू शकता बेस हिंदूचा आहे, स्टार आहे, मध्ये इस्लामिक स्ट्रक्चर आहे आणि त्याच्यावरती जैनांचं जे कल्चर असतं तो कळस त्याप्रमाणे बांधला गेलेला आहे. आणि इकडे एक वॉच टॉवर म्हणू शकतो, जे आजच्या भाषेत आपण म्हणतो. तर इथं खूपच ब्युटिफुल आहे हे प्लेस, खूप शांत आहे आणि आम्ही लकी आहे की सध्या कोण नाही आहे इकडं आणि गर्दी नसल्यामुळं आम्हाला फिरायला आणि ह्याचा एक सुंदर नजारा बघायला वाव मिळाला आहे.
वेल, तुम्ही जितके श्रीमंत असाल तेवढं तुमच्याकडं भरपूर काय काय असतंय. तर हे मी का सांगितलं, आता माझ्याकडं बाईक आहे, उद्या मे बी कार येईल आणि उद्या अजून काय काय. तर जेवढे तुम्ही रिच असता तुम्हाला प्रवासाला पण तेवढंच काही काही लागतं. तर ह्या जागेचं पण हेच विशेष आहे. त्या काळात प्रवासासाठी राजे महाराजे किंवा कोण पण असू देत, ते मनुष्यबळ आणि जास्तीत जास्त पशुबळाचा वापर करायचे. तर या जागेचं हे वैशिष्ट्य आहे. इथं पूर्ण हत्ती बांधायचे आणि ते पण साधे सुधे हत्ती नाही, एकदम मजबूतवाले. आणि ते फक्त राजघराण्यासाठी जे रिझर्व आहे ते फक्त इकडं बांधायचे. इकडं एकूण 11 घरं आहेत, त्या प्रत्येक घरामध्ये हत्ती असायचा. हा तो संपूर्ण मोठा एरिया आहे जिथं हत्ती उभे करायचे. किती मोठा आणि विशाल एरिया बघू शकता. एक हत्ती पूर्ण मावतो आणि तेव्हाचे हत्ती खरंच खूप मोठे असायचे. आणि आता काळानुसार हत्तींची पण संख्या कमी होत चालली आहे, ती एक वाईट गोष्ट आहे. आणि हे सगळे जी घरं आहेत ती एकमेकांना कनेक्टेड आहेत. इथून पण आपण जाऊ शकतो पलीकडं. तर त्या साईडला पण सेम आहेत, एकूण इकडं 4 तिकडं 4 मध्ये 2 असं काहीतरी टोटल 11 आहेत. एकूणच काय, तुमच्याकडे जेवढ्या गाड्या आहेत त्यासाठी तुम्हाला पार्किंग पण एक नंबर लागते. तर तेव्हा पशुबळाबरोबरच त्यांच्या पार्किंगची पण व्यवस्था केलेली होती राजा महाराजांनी आणि ते इतके ह्यूज होते, तुम्ही बघू शकता. आता मंडळी मला सांगा, कोणती तरी एकदम उंच बाईक असेल तर बसायला त्रास होतो. किंवा ट्रेनचं उदाहरण घ्या, जेव्हा ट्रेन येते आणि प्लॅटफॉर्म खूपच खाली असतात, गावाच्या साईडला असं होऊ शकतं, मुंबई पुण्यामध्ये जनरली होत नाही. तर मग आता छोटासा एक विचार करा, जेव्हा राजे महाराजे यांनी उंट, घोडे, हत्ती एवढे सगळे वापरत होते पशुबळ, तर तेव्हा त्यांना त्यांच्यावर चढायला किती वेळ आणि किती एफर्ट्स लागायचे. तर त्यांचं डोकं इतकं छान होतं, त्यांनी त्याच्यासाठी पण एक सुंदर असा प्लॅटफॉर्म बांधलेला आणि तो माझ्या एक्झॅक्टली तुम्हाला मागे दिसत असेल, तर मी त्याच्यावरच फोकस करतो सध्या. तर हा तो प्लॅटफॉर्म आहे जिथं राणी साहेब थांबत होते किंवा कोण पण असेल ते इथं थांबायचं. प्रत्येक ठिकाणी अशी व्यवस्था केलेली असायची जेणेकरून हत्ती इथं थांबायचे, हत्ती बसला तरी त्याची हाईट इथपर्यंत जायची आणि तिकडून राणी साहेब आरामात बसायचे. नंतर हत्ती उठून पुन्हा कोणत्या पण दिशेने कूच करायचे.